जूनमध्ये पावसाचा खंड पडणार अशा पद्धतीच्या चर्चा आहेत, त्या फक्त चर्चाच आहेत की त्याला काही आधार आहे, याबद्दल आपण बोलणार आहोत. त्याचबरोबर मे मध्ये इतका कसा काय पाऊस कोसळायला लागला, त्याची नेमकी कारणं काय आहेत हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. आणि सध्या मान्सून कुठे आहे आणि तो कशा पद्धतीचे वाटचाल करतो आहे आणि एकंदर शेतकऱ्यांच्या पेरण्या कधी होतील याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. मी जे काय सांगणार आहे ते काय मी स्वयंघोषित हवामान तज्ज्ञ नसून मी भारतीय हवामान खात्याचा जो अंदाज आहे आणि भारतीय हवामान खात्याचे काही निवृत्त शास्त्रज्ञ आहेत त्यांची जी मतं झालेली व्यक्त, त्यानुसार मी हे तुम्हाला सांगणार आहे, ते तुम्हाला आधी क्लिअर करतो. आता आपण एक गोष्ट जाणून घेऊयात की अंदमान निकोबार या ठिकाणी जो पाऊस येतो तो पाऊस येण्याची सरासरी तारीख किती आहे आणि ती आहे 22 मे. आणि तो कधी आलाय तर तो आलाय 13 मेला, म्हणजेच तो 9 दिवस अगोदर अंदमान निकोबारमध्ये आलाय. बरं, तो अंदमान निकोबार मधून निघाल्यानंतर तो केरळला येण्यासाठी कधी कधी 20-20 25-25 दिवस घेत असतो, परंतु त्याला पूरक आणि पोषक वातावरण मिळाल्यामुळं केरळमध्ये येण्याची तारीख त्याची सरासरी 1 जून असते. यावर्षी हवामान विभागानं 27 मे ही तारीख दिली होती, परंतु तो 24ला म्हणजे सरासरी जी 1 जून तारीख आहे त्याच्या 6 दिवस आधी, 8 दिवस आधी तो त्या ठिकाणी आला, केरळला आला. त्याच्यानंतर तो लगेच 25 मेला महाराष्ट्राच्या देवगडला आला. आता हे जे पद्धत सगळं झालं, आता हे मान्सूनचं जे झालं, आता याच्यामध्ये एक प्रश्न निर्माण होतो की मान्सून इतक्या तीव्र गतीनं आला कसा, बरोबर, इतक्या फास्ट तो आला कसा. आणि दुसरा मुद्दा की मे मध्ये तो मान्सून यायच्या आधी जे काय पावसानं थैमान घातलं, पुणे, मुंबई इतर ठिकाणी जो पाऊस कोसळतोय, अतिवृष्ट सदृश पाऊस कोसळतो आहोत, ढगफुटी होती आहे, लोकांचं अतोनात नुकसान होत आहे, लोकांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे. तर तो आधीचा मेचा जो आता पाऊस आला तो कशाचा आहे? आणि आता मान्सून आला म्हणतोय हवामान विभाग, पण त्या मान्सून इतका कसं काय झपाट्यानं आला किंवा त्या मान्सून सोबत इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस कसा पडतोय, याचं मुख्य कारण म्हणजे अरबी समुद्रात तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र, ज्याला आपण डिप्रेशन म्हणतो. आता हे जे तयार झालं याच्यामुळं काय झालं मला सांगा. एक प्रवाह येतो आहे, पण त्या प्रवाहाला जर दुसरा प्रवाह मिळाला तर तो प्रवाह वाढतो, त्याचा वेगही वाढतो, त्याची रुंदीही वाढते, ठीक आहे. तशाच पद्धतीचं तिकडनं मान्सून येणं, अंदमान निकोबारवरनं केरळ, केरळवरनं अरबी समुद्रातनं महाराष्ट्रात मान्सून येणं आणि त्या मान्सून येण्यासोबत कमी दाबाचा पट्टा निर्माण होऊन त्या कमी दाबाच्या पट्ट्याचं जे डिप्रेशन आहे त्याचे परिणाम ढगाळ वातावरण आणि पावसामध्ये होणं, या दोन गोष्टी सोबत घडल्या त्याच्यामुळं मे मध्ये या पावसानं मान्सून सोबत जे काय थैमान घातलं ते थैमानीचं कारण म्हणजे मान्सून आणि कमी दाबाचा पट्टा, कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होणं अरबी समुद्रामध्ये, या दोन प्रक्रिया एकत्र झाल्या आणि त्याच्यामुळं अशा पद्धतीचा पाऊस हा धोधो पडत आहे. हे माझं मत नाहीये, भारतीय हवामान खात्याचं आणि यातल्या अनेक अभ्यासू तज्ज्ञ ज्यांनी हयात त्याच्यामध्ये घालवली, पोपटपंची करणारे स्वयंघोषित हवामान तज्ज्ञ नव्हे, ज्यांनी हयात घातली, ज्यांनी मेट्रोलॉजीमध्ये सगळं ते समजून घेतलं, त्यांच्याकडनं आलेली ही माहिती आहे, भारतीय हवामान खात्याची ही माहिती आहे आणि त्याच्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे आणि हीच वस्तुस्थिती जी तुम्हाला सध्या दिसती आहे. आता राहिला विषय जूनमध्ये पावसाचा खंड असणार अशा पद्धतीचे काही स्वयंघोषित हवामान तज्ज्ञ सांगत आहेत, त्याच्यामुळे त्या चर्चांना उधाण आलेलं आहे. आणि वाईट याचं वाटतंय की जो आपला इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे तो सुद्धा एका तज्ज्ञांच्या मध्ये त्या पोपटपंची करणाऱ्याला बसवतो आहे आणि त्याला काहीच त्या ठिकाणी बोलता येत नाही, कारण त्याच्याकडे कुठला आधारच नाहीये की याच हवामानाच्या मॉडेलच्या आधारे ज्या काय ॲप्लिकेशन निर्माण झाल्यात त्या ॲप्लिकेशनवर बघून जो माणूस अंदाज देतो तो माणूस स्वतःला हवामान खात्यापेक्षा आणि निसर्गापेक्षाही मोठा मानतो. हे दुर्दैव आहे. म्हणून तुम्हाला सांगतो की जो जूनमध्ये आहे तर सरासरीपेक्षा जास्त पाऊस हा जूनमध्ये सांगितलेला आहे. मान्सून आलाय, मग मान्सून काय एक महिना का जूनमध्ये गायब होणार आहे का? तर नाहीये. तर सरासरीपेक्षा जास्त पाऊस सांगण्यात आलेला आहे. हे आताचं प्रिडिक्शन आहे आणि हा अंदाज असतो, अंदाज हा बदलत असतो, अनुमान हे बदलत असतं. ही वस्तुस्थिती आणि मनस्थिती शेतकऱ्यांनी केली पाहिजे. हवामान खातं असो किंवा इतर कोणी अंदाज देतो तो अंदाज म्हणजे 100% खरीच गोष्ट आहे. ही जी तुम्ही स्वतःची भूल करून घेता त्याच्यामुळं तुमच्या अपेक्षांचा भ्रमनिरास होतो, हे तुम्ही त्या ठिकाणी लक्षामध्ये घ्या. त्यामुळं जूनमध्ये चांगला पाऊस होणार आहे. नंतरचा प्रश्न आपला असा आहे की शेतकऱ्यांनी पेरणी कधी करावं, तर आपण सरासरीचा पेरणीचा टाइम काय आहे आपला? भारतीय हवामान खातं संपूर्णतः महाराष्ट्रामध्ये दोन ज्या शाखा आहेत मान्सूनच्या त्या सक्रिय झाल्यानंतर त्यांनी संपूर्ण मान्सूनने महाराष्ट्र व्यापल्यानंतर ठराविक मिलीमीटरची नोंद झाल्यानंतर IMD घोषित करतं आणि तेव्हा आपण पेरणीला सुरुवात करतो, बरोबर? मग त्या पद्धतीनं मान्सून संपूर्णतः सक्रिय होऊ द्या. आजची मान्सूनची वाटचाल ही फार मध्य महाराष्ट्रापर्यंत आलेली आहे. त्याच्यामध्ये जर तुम्हाला आजची मान्सूनची अपडेट जर सांगायची म्हटलं, मराठवाडा विदर्भात मान्सून पोहोचलेला आहे. धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी या ठिकाणी मान्सूनचा मुक्काम आहे. त्याचबरोबर यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली इथलं विदर्भातला हा भाग सुद्धा मान्सूननं व्यापलेला आहे. त्यामुळे मान्सून हळूहळू सक्रिय भारतामध्ये होतोय, महाराष्ट्रामध्ये होतो आहे आणि तो संपूर्णतः सक्रिय झाल्यानंतर मान्सूनच्या सरी तुमच्या गावापर्यंत आल्यानंतर आणि 150-200 मिलीमीटर पावसाची नोंद झाल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी पेरणी करायला हरकत नाही. तुम्ही पेरणी कधी करावी या संदर्भातली अपडेट आपण या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. शेतकऱ्यांच्या मनातले अनेक गैरसमज दूर करण्याचं काम सुद्धा आपण करतो आहोत. त्याकरता शेतीसाठी, मातीसाठी, संस्कृतीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेले बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.